किती निर्लज्ज लोक असतात ना खरंच, म्हणजे त्यांना लाज इज्जत काहीच नसती की आपली किती इज्जत चालली ह्याचं पण काय वाटत नाही. नाही मी बोलते ही तुमच्या लक्षात आलं असेल कुणाविषयी. मी काल रात्रीचा स्पष्ट मत लाईव्हचा व्हिडिओ पाहिला. तो व्हिडिओ कधीचा आहे माहिती आहे का? मुंबईवरून आल्यानंतरचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये काही मराठी लोकांना शिव्या दिलेल्या आहेत, जरांगे पाटलांना तर दिल्यातच, कारण जरांगे पाटलांचा खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही. त्या बाईचं कसं काम झालंय माहिती आहे का? नाक कापलं ना तर भोक आहे म्हणून दाखवणार. नाकाचं भोक म्हणते बरं का, नाही तर तुम्ही वेगळं समजचाल, कारण समाज लय मजाचा आहे. नाकालाही दोन वेज असतात ना, ते बोलले. तर एवढी निर्लज्ज बाई आहे. इतक्या दिवसापूर्वीचा व्हिडिओ काल सोडलाय कुठं स्पष्ट मत लाईव्हला. कारण कसं आहे, तिचा मूळ वेध उठतो ना. कारण तिने काय सांगितलं होतं माहिती आहे का? आता जरांगेच्या मागं पब्लिक नाही, आता त्याच्या बैठकीला पब्लिक येणारच नाही, लिहून घ्या माझ्याकडून, माझं बोलणं एकदम खरं असतंय. वरडून वरडून सांगितलं, पण तिच्या तोंडावर असं चप्पल न मारल्यासारखं कालचं बैठकीचं रूपांतर जेव्हा सभेत झालं तेव्हा ती असली तोंडावर पडली. शब्द ना शब्द खोटा ठरला. आता उदयनराजे भोसले म्हणजे महाराजांचे वंशज, ह्यांचं तिनं एका व्हिडिओमध्ये कौतुक केलं. चांगली गोष्ट आहे, आपल्याला महाराजांवर गर्व आहे. पण महाराजांचे विचार चांगले होते म्हणून पुढं निघणाऱ्या व्यक्तीचे विचार चांगले असतील असं नाही. महाराजांच्या विचारांवर माझे छत्रपती संभाजी महाराज चालले. पण आत्ता बघा ना, उदयनराजांचा बायांबरोबर नाचतानाचा व्हिडिओ, म्हणजे नाचणाऱ्या बायांबरोबर नाचतानाचा व्हिडिओ ह्या दोन तीन दिवसात व्हायरल होतोय. तर चुकून माझा व्हिडिओ जर उदयनराजेबरोबर गेला तर महाराज एकच सांगते हो तुम्हाला, महाराजांचे तुम्ही वंशज आहेत आणि आम्ही पण तुम्हाला महाराजांचा दर्जा देताय हो, आमच्या हृदयात ठेवत होतो आम्ही तुम्हाला. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अहो महाराजांची जयंती जरी असली ना जयंती, तरी आम्ही ओरडून ओरडून सांगतोय, आम्ही शिवभक्त शिवकन्या, की महाराजांच्या जयंती दिवशी स्टेजवर महाराजांच्या फोटो असेल किंवा पुतळा असेल किंवा महाराजांची मिरवणूक असेल तर तिथं नाचणारी बाई नाचता कामा नाही. का तर माझ्या महाराजांच्या दरबारात बाई कधीही नाचली नाही. सगळ्या राजांच्या दरबारात बायका नाचल्या, पण माझ्या महाराजांच्या दरबारात कधीच बाई नाचली नाही. कारण माझे राजे एका स्त्रीला आईचा मान देत होते. आम्ही हे ओरडून ओरडून सांगतोय आणि तुम्ही काय करताय, स्वतःच बायकांबरोबर नाचताय.
आदर्श काय घ्यायचा हो शिवभक्तांनी, शिवकन्येनी? हा आदर्श घ्यायचा का? आणि परवा ही वानबोडेबाई ओरडून ओरडून सांगितलं होतं तुमच्याविषयी की छत्रपती उदयनराजे आम्ही मानतो किंवा एकनिष्ठ आहेत, असे आहेत किंवा त्यांच्याकडून आदर घ्या, आदर घेण्यासारखे आहेत. मग तसा विचार केला ना तर जरांगे पाटील कधीच दिसले नाही तो कोणत्या बायकांच्या हाताला धरून नाचताना ती कधीच. मग बघा ना, तुम्ही महाराजाचे वंशज आहेत, मग हिनं नाही पुढचं बघितलं, नाही बघता हिनं कौतुक केलं, चांगली गोष्ट आहे, कौतुक करू देत. पण जरांगे पाटलांनी तर असं कधीच कुठलं चुकीचं काम नाही करता. हिच्या बुडामध्ये ना असा सुतळी बॉम्ब नाही हो, आटोम बॉम्ब ठेवल्यासारखा फुटती हिनं. का तर हिनं पैसा घेतला म्हणून त्यांच्या नावानं ओरडत असते. बरं असू देत, आत्ता विषय आपण थोडं बाजूला गेलते, पण विषय येऊ स्पष्ट मत लाईव्हला जो व्हिडिओ टाकलाय खूप दिवसाचा, हिनं काही दिवसापूर्वी पत्रकारांवर टीका केली. म्हणजे ह्या बाईचा मेंदू कुठं आहे बघा, पत्रकारांवर टीका केली की जुने व्हिडिओ दाखवतात, वेगळं थंबनेल ठेवतात आणि वेगळे व्हिडिओ टाकतात व्ह्यूजसाठी. मग बाई आत्ता तुझा व्हिडिओ आहे त्याचं थंबनेल काय आणि व्हिडिओ स्पष्ट मत लाईव्ह म्हणजे जे चालू आहे, लाईव्ह म्हणजे जे चालू आहे तो प्रकार दाखवणे. तो व्हिडिओ टाकलाय खूपच जुना, म्हणजे ही बेअक्कल बाई आणि जरांगे पाटलांना त्याच्यामध्ये शिव्या देते. अगं तुझी लायकी तरी आहे का गं जरांगे पाटलांवर? आणि मराठा समाजाचे जे कार्यकर्ते जरांगे पाटलांच्या सोबत आहेत ना, त्या कार्यकर्त्याला तुझी बायको ह्याच्यासोबत गेली, त्याच्यासोबत गेली, ह्यानं ठोकलं, त्यानं धरलं, त्यानं हे केलं, आणि तू लय धुतल्या तांदळाची आहे का गं बाई? नाही नाही, तू जरांगे पाटलांच्या सोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांच्या बायका इकडं गेल्या तिकडं गेल्या, त्यांच्या घरी अमके आले, ते प आंदोलनाला आल्यावर घरी हे आले ते आले, आणि तुलाही धुतल्या तांदळाची आहे का? नाही तू समाजाला ओरडून ओरडून सांगत होती की ह्यानं माझा प्रकार पकडायला आलता पण सापडलं नाही, ती बाई माझं का आहे का बघायला आली घरात पण साप हो का सापडलं नाही. तुझे लय प्रकार सापडले तर बरं का आम्हाला, अफाट सापडले तर. आता मी व्हॉट्सअपच्या पोस्ट असतात ना, कम्युनिटी पोस्ट, ते त्याच्यामध्ये एक स्क्रीनशॉट टाकणार आहे, पण त्याच्यातले काही अक्षरं खोडणार आहे बरं का. समाजाला थोडी झलक दाखवते, माझ्याकडे पुरावे आहेत का नाही. काही अक्षरं खोडणार आहे आणि बाकीचं टाकणार आहे. काही अक्षरं मी खोडते, म्हणजे की एक बाबा मी आणखीन पण एक स्त्री म्हणून इज्जत करायला बघते, पण ह्या बाईला इज्जत नाही, नासकी बाई आहे, एक नंबरची नासकी बाई आहे. कारण हिची भाषा आत्ता हिला वेळोवेळी सांगितलं की बाई तुझे वैचारिक वाद आहेत, तू जरांगे पाटलांविषयी अवश्य बोल, अवश्य बोल, तुझं मत मांडू नको हा विषयच नाही, पण फक्त भाषा व्यवस्थित वापर म्हणलं. पण हिनं परवाच्या बी लाईव्हमध्ये इतक्या घाण भाषेत बोलली ना, शिवीगाळ करून, आणि ती हिची लायकी नसताना सुद्धा. कारण हिच्या बुडाखाली एवढा अंधार आहे ना, एवढा अंधार आहे ना बुडाखाली, इतका अंधार आहे, हा जर अंधार बाहेर यायला लागला ना तर हिला जे खरी वाघीण मराठीची ती म्हणणारे आहेत ना, ते झाक येऊन पडतील अक्षरशः की अरे आम्ही कुणाचं कौतुक करत होतो हे त्यांच्या लक्षात येईल. म्हणजे आता काय विषय झाला माहित आहे, हिला लाईव्ह घ्यायला नाकच राहिलं नाही, म्हणून मग काय केलं, जुना व्हिडिओ टाकला स्पष्ट मत लाईव्हला. कारण हिनं तर समाजाला सांगितलं होतं की जरांगे पाटलांच्या बैठकीला लोक जाणार नाहीत, पण लोक एवढे गेले एवढे गेले, त्या बैठकीचं रूपांतर सभेमध्ये झालं आणि सभेमध्ये सुद्धा जरांगे पाटलांचा चेहरा दिसना गेला. एवढी गर्दी बघून लोक गच्चीवर चढू चढू झाडावर चढू चढू बघायला लागले. आता हिचा शब्द न शब्द खोटा ठरला. हिनं काय म्हणली होती की जरांगे पाटील आता गॅलेक्सीत ॲडमिट होणार आहेत, पण दोन दिवस झालं ही बाईच दिसना गेली, कुठल्या हॉस्पिटलला ॲडमिट झाली बघा आधी, भुर्र आहे गायब का माहीत नाही. काल परवा एक म्हणजे केसचा विषय चालू होता हो, केसचा विषय. आता काही जण काय म्हणतात की ताई तुम्ही पण म्हणताय पुरावे आहेत, किंवा तो राहुल दादा आहे ती पण म्हणते माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, पण तुम्ही सोशल मीडियावर का दाखवत नाहीत? तर दादांनो ताईंनो समजून घेण्याचा प्रयत्न करा. कसं असतंय, गरम गरम लगेच खाल्लं ना तर आपलंच तोंड भाजतं, त्यामुळं थोडे शांत होऊ देऊन आम्ही खाणार आहे. तो पुरावे तर येणारच आहेत, पण आधी थोडा सुधारायचा, समोरच्याला चान्स देणं गरजेचं आहे आणि आम्ही तेच करत आहेत. आणि राहिला प्रश्न त्या राहुल दादाचा, तर त्या राहुल दादाला बायको लेकरं आहेत बरं का, त्यामुळं त्यानं जर काही सोशल मीडियावर पुरावे टाकायला तर कुणाच्या पण ह्या बाईला ती अक्कल नाही की कुणाच्या संसारात आग नको लावायला. हिनं फक्त म्हणते की कुणाच्या संसारात आग नको लावायला, असं नको व्हायला, स्त्रियांची इज्जत करायची, पण ही किती कुणाची इज्जत करते ना बायकांची, ही किती पुरुषांना ब्लॅकमेल करते, टार्गेट करते ना, हे सगळं आम्हाला कळलेलं आहे बरं का, सगळं कळलेलं आहे आम्हाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एक सांगते ना, वरडून वरडून सांगते ना की ह्याच्यावर अन्याय होतो त्याच्यावर, पण इतक्या पुरुषांवर हिनं अन्याय केलेत ना, इतक्या पुरुषांना हिनं लुटलंय ना, तर माझ्याकडे असे चार पाच जणांचे तरी पुरावे दिले. त्या राहुल दादाचा विषय सोडाच. आणि साधी गोष्ट आहे, आत्ता हिनं काय म्हणती की तो जो राहुल दादा आहे तोच हिच्या मागं लागला होता, तर मग त्याची गाडी घेऊन संजीवनी वहिनीला सोडायला जावा, किंवा एखादा आपल्या लक्षात आलंय की बाबा समोरच्या व्यक्तीची आपल्यावर नजर फालतू आहे, तर त्या व्यक्तीशी आपण सात सात दहा दहा वर्ष कधी संबंध ठेवतो का हो? कधीच नाही. त्या व्यक्तीचे आपण तेव्हाच लगेच संबंध सोडतो का? तर बाबा तो व्यक्तीची नजर फालतू आहे, तो व्यक्ती आपल्याला असा असा बोलला तर आपल्याला त्याच्याशी. पण बघा ना, म्हणजे हिने किती अधिकारानं सांगत होती की फॉर्च्युनर घेऊन तुम्ही सोडायला जावा, असं करा, किंवा एखादा व्यक्ती घरात येऊन मारतो. मला सांगा, अहो रस्त्यात जर आपल्याला एखाद्या परपुरुषानं शिवी दिली तर आपण त्याला कुत्र्यासारखा धुतो, सहन नाही करत. मग ह्यांच्यात जर काहीच नाही तर हे सगळं कसं काय? नाही, फोनचे जी फोन पे केलेल्या लिस्ट आहेत ना त्या पण आल्या तर बरं का आमच्याकडं.
फोनपे केलेल्या लिस्टसुद्धा स्क्रीनशॉट आमच्याकडं आलेले आहेत. पण मी काय म्हणलं दादांनो, म्हणजे मी सोशल मीडियावर जी बघणारे लोक आहेत ना, जे आमचे भाऊ बहीण, ते ज्यांना वाटतं ना की तुम्ही का नाही साक्षी पुरावे टाकत, टाकू. पण कसं आहे, काही केसेस चालू आहेत, ते केसेसचे निकाल लागेपर्यंत ना आपण नाही करू शकत असं. एकदा का त्या केसेसचे निकाल कुणाच्या बी बाजूनी लागू देत, पुन्हा आम्ही दाखवणारच आहेत. पण तोपर्यंत आपण सुधारायचा चान्स देणं गरजेचं आहे. परत एकदा मी सांगते, मला कुणाच्या पल्स पर्सनल मॅटरशी घेणं देणं नाही, पण ही बाई जर इतरांचे पर्सनल मॅटर काढत असेल तर मग आम्हाला काढायला काय हरकत आहे, बरोबर आहे का? तसं तर आम्हाला पर्सनल मॅटरशी मी ह्याच्या आधी पण, म्हणजे बाकीचेच माहीत नाही, पण मी सांगते की मी ह्याच्या आधी पण बोलले. आणि संजीवनी वहिनीनं मला परवा सांगितलं की पुण्याची भाभी कोण आहे माहीत आहे मला. हो अगं संजू वहिनी, मी व्हिडिओवरूनच ओळखलं होतं की ज्या वेळा व्हिडिओमध्ये बोलली होती ना की पुण्याची भाभी आहे आणि तिचा नवरा कंपनीत गेला की तिला दुसरा येऊन ठोकतो, त्यावेळेसच माझ्या लक्षात आलं. मी काय तिच्यासारखी मेंदू गुडघेत घेऊन नाही फिरत, त्यावेळेलाच मी लक्षात आलं म्हणून तर मी तिला दम दिलता की जर तुला एका बापानं काढली असेल, तुझ्या जन्माच्या वेळेस तुझ्या आईपाशी तुझा बाप येऊन झोपला असेल ना, तर तू नाव घे कोण आहे पुण्याची भाभी. पण तसं झालेलं नाही ना, तिच्या जन्माच्या वेळेस दुसरंच काहीतरी होतं, त्यामुळं तिनं स्पष्ट, आता मी कसं नाव घेऊन बोलते तसं ती नाव घेऊन नाही बोलू शकत. कारण कसं असतंय, काय म्हणतात ना, तेवढा दम नाही नाव घेऊन बोलायचा, त्याच्यामुळं तिनं फक्त पुण्याची भाभी, आणि मला माहीत होतं तिनं कुणासाठी बोलली ती, पण म्हणून तर मी तिला उत्तर दिलं की बाबा कसं आहे, पुण्याची भाभी तू ज्याला कुणाला म्हणत असशील ते म्हणत असू देत, पण त्या पुण्याच्या भाभीला तू काय स्वतः बोलली की तिचा नवरा कंपनीत गेल्यावर तिला दुसरा येऊन ठोकतो. पण तिला दुसरा येऊन ठोकायची गरज नाही, कारण नवरा कंपनीत जात असेल, दिवसा दिवसा जात असेल कंपनीत, मग रात्रभर त्या पुण्याच्या भाभीची इच्छा पूर्ण करतो ना नवरा, आणि ती बी मन मन सोक्त मन मोकळेपणानं का, तर नवरा बायको आहेत, नवरा बायकोला कुणी नावं नाही ठेवत, नवरा बायको एकत्रितच असतात. पण ह्या बाईचं कसं काम आहे तुला सांगू का, हिचं मन सोक्त शरीराची भूक भागवायला नवरा नाही, कुणीतरी पहिला दुसरा तिसरा भूक भागवायला येतो आणि जगाला माहीत होईल का काय म्हणून धानली तिचं काम पूर्ण होत नाही, हिची पूर्ण भूक भागत नाही, म्हणून ही रात्री तर घेतच राहती घेतच राहती. आणि मग ही नाही माहितीये का, हिची भूक एवढी मोठी आहे ना, तुम्हाला गंमत सांगते, हिची भूक अशी मोठी आहे ना, तर हिला येऊन जे करणारे लोक आहेत ना त्यांना बीपी शुगरचा त्रास असला का की मग हिला राग येतो. हिनं सांगते शुगरमुळे ह्याचं काम तास तास होत नाही, दोन दोन तास ह्याचं काम होत नाही का, तर त्याला शुगर आहे, तास तास वरी झोपून असतो म्हणून छातीत दुखतं, असंही समाजाला सांगत फिरते बरं का.
हिची भूक नाही भागत, एवढी डेंजर भूक आहे. आणि तिचे पुरावे आहेत माझ्याकडं, मी तिचे स्क्रीनशॉट टाकेल नंतर. फक्त मला हिनं ओपन चॅलेंज सांगावं की मी कसं म्हणते, चल टाक तू स्क्रीन. मी जसं म्हणले होते ना की मी कुठल्या हॉस्पिटलला होते, तुला कोणी सांगितलं ना त्याचं टाक रेकॉर्डिंग. तसं फक्त मी काय म्हणते, हिनं मला एकदा फक्त चॅलेंज करावं की जे तुझ्याकडं पुरावे आलेले आहेत ना की तो तास तास वरती झोपतो, कसले व्हिडिओ व्हायरल झाले, कोणते व्हिडिओ काढलेत, कशाचे व्हिडिओ काढलेत, कुठले व्हिडिओ काढलेत, ही जी सगळे पुरावे आहेत ना, टाक म्हणून चॅलेंज देऊ. आणि माझ्याकडं काही रेकॉर्डिंग पण आहेत बरं का, मला कॉल आलेले होते ना, मी त्यांच्या रेकॉर्डिंग फक्त एकदा म्हणावं टाक. नाही, मला तर तशी परमिशनची गरज पण नाही, मी परमिशन घेत नाही, कारण कसं असतंय मला परमिशनची गरज पण नाही. पण एक मी स्त्रीची इज्जत म्हणून मला आता काढायला नको वाटतंय. कारण विषय कसा आहे हो, मी पहिलं काय म्हणलं, मी प्रत्येक वेळा गप्प बसते ना तर ते फक्त पुरींच्या तोंडाकडे बघून, कारण त्या पुरीला गोंडस आहेत, गुणी आहेत, चांगले आहेत. आणि एखाद्या पुरीच्या आईचं जर आपण सगळी अशी काही इज्जत मांडली समोर आणि उद्या त्यांचं व्हायचंय जायचंय, मी जर सगळे काही पुरावे टाकले ना, सगळे सगळे पुरावे आलेत, पण मी जर असं काही सोशल मीडियावर टाकलं ना तर मला सांगा उद्या त्या पुरींला ह्या गोष्टीचा त्रास नको व्हायला. मी एक माणुसकी ह्या नात्यानं हा विचार करते की पुरी खूप चांगली आहेत हो, खरंच पुरी चांगली आहेत. त्यामुळं ना मी काही गोष्टी सोशल मीडियावर टाकायला ना मला नको वाटते की बाबा उद्या त्या लेकरांच्या आयुष्याचं नको हे व्हायला, की उद्या त्या लेकरांना असं नको म्हणायला तुझी आई असली आहे तसली आहे, तुझ्या आईनं असलं केलंय तसलं केलंय, म्हणून मी शांत आहे. पण शेवटी जर तिच्या आईलाच, पुरींच्या आईलाच जर त्यांची काळजी नसेल तर मग आपल्याला बी पुढं काही ना काही पर्याय. मी मी काय म्हणलं पहिलंच की काही दिवस मी चान्स देते, पण पुढं पर्याय शोधावाच लागणार आहे नाही का.